आज टाकला तर फोन फोन टाका टाकला पोराचे फोन त्याचे.
हम्म नाही, बंद आहे. उद्याचा माझ्याजवळ जाऊनच हाय. चला, सगळ्यांनी पटापट लाईव्ह मध्ये जुडा लवकरात लवकर, कारण की वेळ नाही. जर झाला संध्याकाळी तर येणार मी नऊ वाजता, नाही तर वेळ नाही माझ्याकडे आज लाईव्ह मध्ये येण्यासाठी. जास्त काही अपलोड पण करू शकली नाही चॅनलवरती, काही नाही. तर सो सगळ्यांनी पटापट लाईव्हला जुडा आणि कमेंट वगैरे करत राहा.
काय नाही इकडे तर घेऊ ना, इकडे थोडी पैसे आहेत ते मला आता किती मस्त मस्त आहे तरी.
ते मलकापूर रोडला का एवढं खास ड्रेस वाटतात है ना?
हो ना, या साईड नाही
हो हो हे बस बस, इकडेच, हे इकडेच आम्ही घेतले. हाय हाय, कोण आलं लाईव्ह मध्ये? Thank you like केल्याबद्दल, thank you thank you. कोण आलं? हा, असं यम यम एक नंबर लाईक डन जयेश पाटील कडून. अ हो जयेश भाई, बोलो, कसं काय? हा जयेश भाऊ, डीपी बदलली का हो? जय भीम ताई, जय भीम. सुरेश दादा काय म्हणता? सुषमा ताई बोला, वहिनी साहेब बोला, कशा मजेत? आता खूप दिवसानंतर लाईव्ह मध्ये आल्या, thank you, धन्यवाद. बोला, कशा आहे, मजेत आहे? खाणं पिणं झालं की नाही? जेवण खाऊन सगळं झालं की नाही? कमेंट करत राहा. आवाज आवाज येत नाही आहे का माझा? एक मिनिट हा. बोला जयेश दादा, काय म्हणते तुमची जेसीबी वगैरे? बाबा लय मोठं जेसीबी जमा केल्या का? का- गाड्याचं दुकान लावता की काय घरी? झाले पाच सहा गाड्या घेणं. पेढे राहिले पण हा, पेढे दिले नाही त्या दिवशी जेसीबी घेतली तर. करत राहा कमेंट.
या.
आता झोपली नाही एक. हो का? मला व्हिडिओ टाकला होता. हो, मी पाहिला पाहिला. व्हॉट्सअप वरती मला पाठवला होता तुम्ही व्हिडिओ, तुमच्या दाजीने दाखवलं होतं की जयेश दादा जेसीबी वगैरे घेतली. जालन्याला जालन्याला आहे, आलो आहे. जालन्याला आले का? हो का? नाशिक वरून जालन्याला आले. बरं बरं बरं. काय कशासाठी आले होते? बरं जयेश दादा, मी रात्री नऊ वाजेपर्यंत पाहणार लाईव्ह मध्ये आली तर. सर्वांनी लाईव्हला जुडा रात्री नऊला. चला तर मला आता प्रयासला कॉल करायचा आहे. आणि आपला व्हिडिओ आला, पाचशेची नोट आहे कोणाची? धम्माल कॉमेडी व्हिडिओ आहे, तर सर्वांनी एन्जॉय करा, व्हिडिओ पहा.
काय नाही रे ते बा माझ्या घरची.
व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, चॅनलला. चला तर बाय. हा.